तायडे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझा प्रश्न लक्षवेधी क्रमांक 7.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
माझा प्रश्न तत्कालीन डेप्युटी डायरेक्टर आणि तत्कालीन राज्यमंत्री यांच्या बाबतीत.
8 नंबर.
शिक्षण उपसंचालक श्री शिवलिंग पटवे, अमरावती, तसेच शेतकऱ्यांचा गोरगरीब जनतेचा हितचिंतक असल्याचं नाटक करून स्वतःला मिरवणारे एक माजी राज्यमंत्री यांच्या कार्यकाळात शेकडो शिक्षकांच्या व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बोगस भरतीस मान्यता देऊन करोडो रुपयांचा आर्थिक भ्रष्टाचार झाल्याचे निदर्शनास आले आहे.
नंतर कोणती घ्यायची? पुढे कोणती घ्यायची?
महाविकास आघाडी सरकारच्या काळात हा घोटाळा झालेला असून या घोटाळ्यात माजी राज्यमंत्री यांचा एक नातेवाईक सुद्धा होता.
9 घ्यायची, 9 घ्यायची, 9 घ्यायची, 9, 10.
तसेच याच काळात या घोटाळ्याची चौकशी करणे तर दूरच, पण त्याच वेळी बोगस भरती करण्यात आलेल्या शिक्षकांचे थकीत वेतन सुद्धा दिले गेले. या प्रकरणात एकूण 13 व्यक्तींचा समावेश होता. विशेष म्हणजे या प्रकरणाचे उगमस्थान अमरावती जिल्हा आहे आणि त्याहीपेक्षा विशेष म्हणजे या घोटाळ्यातला मुख्य दलाल हा माजी राज्यमंत्री यांचा नातेवाईक आहे. हा अचलपूर माझ्या मतदारसंघातील होता. याच मतदारसंघातील दलालाने अनेक शाळांना गैरपद्धतीने अल्पसंख्याक दर्जा मिळवून दिला व माजी राज्यमंत्री यांच्या नातेवाईकाचा म्हणजेच या मुख्य दलालाचा दर्जा मिळवून देण्याचा रेट हा 10 लाख रुपये होता.
आता पुढचा बिझनेस काय लक्षवेधीनंतर?
श्री शिवलिंग पटवे, शिक्षण उपसंचालक, अमरावती यांच्याच काळात अमरावती इथून संपूर्ण विभागात तसेच नागपूर विभागात या बोगस शिक्षक भरती घोटाळ्याची बीजं अमरावती इथून पेरल्या गेली.
त्याचं नाव काय मग? संपत आलं, 5 मिनिटात संपेल.
याबाबत कित्येक वृत्तपत्रामध्ये पुराव्यासह बातम्या अनेक पत्रकारांनी छापल्या. मात्र महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्या माजी राज्यमंत्री व श्री शिवलिंग पटवे, शिक्षण उपसंचालक यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. तरी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की या प्रकरणाची SIT चौकशी करण्यात यावी, यातील दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी व किती कोणत्या तुम्ही करणार आहात का आणि किती वेळात ह्या SIT जी स्थापना करणार आहात याचं उत्तर मला पाहिजे. धन्यवाद अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीणजी तायडे साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, या संदर्भामध्ये 4 एप्रिल 2025ला एक तक्रार प्राप्त झाली आणि त्या तक्रारीप्रमाणे 29 एप्रिललाच आयुक्तांना चौकशीचे त्या संदर्भातले सूचना करण्यात आलेली आहे. आयुक्तांनी 20 मे 2025ला आताच्या अस्तित्वात असलेलं ज्याचं चौकशी करायची त्याच्या वरचा वन स्टेप अहेड अबव अशा पद्धतीच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून या संपूर्ण विषयाची चौकशी प्रगतीपथावर आहे. मला वाटतं की महिन्याभराच्या आत या संदर्भातली सविस्तर चौकशी केली जाईल आणि या चौकशीमध्ये आपण जे जे काही मुद्दे नमूद केलेले आहेत या संपूर्ण मुद्द्याप्रमाणे चौकशी करून त्या चौकशीतनं जे काही वस्तुस्थिती समोर येईल त्याप्रमाणे कठोर कारवाई केली जाईल.
श्री हरीश पिंपळेजी.
सन्मान्य सदस्य.